नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय. धन्यवाद. आम्ही सागवा कात्रादेवी यात्रेसाठी चालला. आता वटी भरूसाठी चाललेली ती माणसं सकाळी. तुमका पुढे दाखवते भाग. बघा, सागवे गावातील ही कात्रादेवी वाडी आहे इकडे आणि या वाडीवरती आज कात्रादेवी यात्रा उत्सव साजरा होणार आहात. आणि इकडे यात्रा बघा, गाड्या बिड्या येतो तिकडे आणि इकडे दुकानं पण आहेत. आणि तुमका तिकडे मंदिरात होटिये कसे भरतात देवीचे, तो भाग मी तुमका आता थोड्या टायमात दाखवणार आहे. बघा, इकडे बाजारपेठ आहे पूर्ण अशी. आता मी इकडे चाललोय इकडे कात्रादेवीच्या मंदिराकडे. पूर्ण अशी दुकानं आहेत. आज यात्रा, तेव्हा गर्दी आहे भरपूर. आज सुरुवात झालेली आहे आता यात्रेका. का दुकानदार इकडे आता प्रत्येक वस्तू घेऊन बसलेले तिकडे. आता मी त्यांच्या वाडीत चाललोय तिकडे मंदिराकडे. त्यांच्या वाडीत इकडे मंदिर आहे कात्रादेवीचा आणि इकडे दुकानं अशी लावलेली आहेत लोकांनी. असं रोड आहे मंदिराकडे जाणारो.
तो यात्रेकडे जाण्यासाठी रोड आहे इकडे. इकडे ओटे भरण्याचा कार्यक्रम असतो मंदिरात, तोही तुमका दाखवणार आहे. हे आमचे आंबेडकर बंधू आता यात्रेच्या मंदिरामधून इलेले आहेत दर्शन घेऊन. बघा मंदिरात आता ओटे भरून इलेले ते माणसा. हे कात्रादेवी वाडी आहे त्याच्या बाजू कशी घरा तिकडे रस्त्याच्या बाजू. आणि हो रोड आता मंदिराकडे गेलेलो आहे तिकडे. ते दुकानदार इकडे बसलेले आहेत पूर्ण असं खाजा पिजा घेऊन. हे का आता वटी भरून इलेले आहेत मंदिराकडनं. हे बघा इकडे ओट्या घेऊन बसलेले आहेत मंदिरात जाण्यासाठी लोकांसाठी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इकडे ओटे घेऊन बसलेले आहेत. बघा ओटे भरण्यासाठी चालली आहेत लोक इकडे. बघा मंदिराच्या बाजू कसं इकडे दुकानं लावलेली आहेत इकडे आणि दर्शनासाठी इकडे लाईन लावलेली आहे लोकांनी. तर कात्रादेवी आईच्या दर्शनासाठी इकडे लाईन आहे.
हे बघा, दर्शनासाठी इकडे लाईन लावलेली आहे इकडे लोकांनी. इथे खरेदी पण चालू झालेली आहे.
हम्म, चल चल. नको ना? हा, नको नको.
बघा, कात्रादेवी मंदिर आहे इकडे आणि इकडे लोकांची दर्शनासाठी लाईन लावलेली आहे इकडे दर्शनासाठी. या त्यांच्या वाडीत इकडे मंदिर आहे इकडे. आणि तुमका दाखवते इकडे होटे भरण्याचा कार्यक्रम करतात आता. आता मी तुमका थोड्या टायमात दाखवणार आहे इकडे. हे बघा, हे आमचे पूर्ण असे गुरव बंधू तिकडे आणि पान खाता आणि पान खाताना दिसणार.
नव्वद भरणार साडी चोळी घालते. पोराचं नाव श्लोक संतोष कोल्हेकर. साडी चोळी.
अरे भरा भराने पाठव, लाईन लागली पुढे. हा भराने पाठव. हे करू ना, पटापट जा. गर्दी आहे.
जरा पटकन.
हे बघा, रमेश शंकर पातले या देवीचे मानकरी आहेत आणि हौसर म्हणून यांच्या देवीची एक देवी शक्ती म्हणून यांच्या अंगात येतात आणि हौसर म्हणून असे काम करतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी असे आपल्या मंदिरात हजेरी लावलेली आहे आणि आज ते दहा ते पंधरा दिवस इकडे उत्सवात आनंदात तिकडे मिरवणुकीत ते आता तुमका पुढच्या भागात दाखवणार आहे. त्यांचा दरवर्षीप्रमाणे काम आणि स्वतः माणूस तिकडे. हे बघा, यात्रेसाठी इकडे माडबनवरून इलेले आहेत, खास माणसं इलेले आहेत यात्रेसाठी. हे असे पायी प्रवास करतात आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आईचं कात्रादेवीचं दर्शन घेतलेलं आहे यांनी मंदिरात.
आपण हळद भरायची ह्या काय आपण हळद बसायची.
हे बघा, दर्शनासाठी इकडे लाईन लावलेली आहे इकडे.
घाबरत नाही, तुला काय नाही.
बघा, दर्शनासाठी लाईन लावलेली आहे इकडे. आता होटेंचा कार्यक्रम चालू आहे मंदिर. आता आता गर्दी वाढत चाललेली आहे इकडे. काका, तुम्ही कुठून आलाय?
आम्ही राजापूरमधून आलेलो आहे.
हां हां
आणि इथे कात्रादेवीची जी दरवर्षीप्रमाणे यात्रा इथे होते, तर त्या यात्रेकरता आम्ही इथपर्यंत आलेलो आहे सर्व.
हां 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 हे पूर्ण तुमची फॅमिली आहे, मित्रमंडळी?
पूर्ण पूर्ण फॅमिली आहे, मित्रमंडळी आहेत सर्व. सालाबादप्रमाणे आमची जी काय आहे ते येणार जाणार दरवर्षी.
हां, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी येईल.
होय होय.
धन्यवाद.
हां, धन्यवाद.
हे बघा, आई कात्रादेवी सुपरस्टार क्रिकेट संघाकडून आज मोफत सरबत वाटप आणि हे इकडे कार्य कार्यकर्ते आहेत. काका, तुमचं नाव कसं?
सौरभ गुरव.
सौरभ गुरव. या जरा माहिती सांगा यात्रेबद्दल आणि तुम्ही जो सरबत ठेवलाय लोकांना मोफत त्याच्याबद्दल जरा माहिती सांगा.
आम्ही दरवर्षी दरवर्षी आमच्या टीमकडून मोफत सरबत ठेवतो.
हां
त्या कार्यक्रम असतं, आपले लाडू वाटप असतं, जेवण पण असतं आमच्या टीमकडून.
हां
सर्व येणाऱ्या भाविकांसाठी मोफत सरबत वगैरे ठेवतो.
हां
हा आमचं आता सात आठ वर्ष आमचा कार्यक्रम चालू आहे आमच्या क्रिकेट टीमकडून.
हां धन्यवाद.
तीन हजार. कुठचं चॅनल सर? दाखवा, हे का सूट झालं ना, आम्हाला दाखवा.
आता दर्शनासाठी गर्दी वाढत चाललेली आहे जोरात. आता का कुठून आलाय तुम्ही?
मी दापोली.
दापोलीतून. आणि तुम्ही मुंबईवरनं खास यात्रेसाठी आले आहेत कात्रादेवी आई दर्शनासाठी आणि आता मंदिराकडे चाललेले ते.
नाही नाही, इथं ह्या तर काय येत नाही. ह्याच्याहून पुढे किती आहे ना लाईन, ती बघू गेलोय.
बघा लाईन कशी लावलेली आहे इकडे यात्रेसाठी. आता दर्शनासाठी चालले तिकडे मंदिरात. बघा यात्रेसाठी इकडे इलेले आहेत. आणि हे हो काका, तुमचं नाव कसं?
शुक्राज पांडुरंग घाडगे, राहणार तुपारे, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
हां
जय भवानी ग्रुप तुपारीतर्फे कात्रादेवी यात्रेनिमित्त आम्ही दरवर्षी लाडू वाटप करीत होतो, तर ह्या वर्षी आम्ही महा भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे.
हां हां तुम्ही एकूण किती माणसं आहे तिकडे?
आम्ही आता एक तीस चाळीस माणसं आम्ही गावावरून आलो.
गावावरनं दरवर्षीप्रमाणे इकडे तुम्ही आता यावर्षी जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे.
हो हो, जेवणाचा कार्यक्रम आता इथून पुढे दरवर्षी आम्ही कात्रादेवी यात्रेनिमित्त दरवर्षी आम्ही जेवणाचा कार्यक्रम ठेवण्यात येणार आहे.
हां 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 धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. हे बघा, हे मुंबईवरून आलेले आहेत इकडे यात्रेसाठी आणि इकडे मोफत त्यांनी इकडे जेवण वगैरे नाश्ता पाणी असं ठेवलेलं आहे इकडे दरवर्षीप्रमाणे.
इथे आम्ही जेवण करतो.
हे बघा इकडे ते जेवण वगैरे करतायत इकडे. ही त्यांची पूर्ण मंडळी आहे, पूर्ण स्ट्रीम आहे इकडे. हे खास यात्रेसाठी लिहिले मुंबईवरून आणि इकडे जेवण बनवतात आमच्या वहिनी. एकदम सुरसुरीत जेवण बोलतात याला. असे कोकणात चांगलं जेवण जे असतं त्याला सुरसुरीत बोलतात. हे बघा असं जेवण बनवलं जातं आणि पूर्ण त्यांची अशी स्टीम हा खास मुंबईवरून इलेले आहेत ते आणि यात्रेमध्ये मोफत असं जेवण वगैरे देत आहे.
तो फलते हा जरा जरा
बघा, स्वतः काका इकडे ढवळतात इकडे टोपामध्ये भात. हे बघा, हे पूर्ण अशी यांची टीम आहे इकडे, इकडे जेवण बनवतात. हे आमच्या वहिनी आहेत. वहिनी, जरा या जरा जेवणाबद्दल जरा माहिती सांगा. तुम्ही यात्रा यात्रेकरूसाठी.
अ, इथून आम्ही मुंबईवरून पूर्ण टी पूर्ण सगळे माझ्या घरचे आहेत, माझ्या नंदा भाऊजया जावा सगळ्या येतात आणि अ, आम्ही सगळेजण मिळून इथे जवळजवळ प पंच्याहत्तर किलो जेवढा जमेल दोन अडीच वाजेपर्यंत आम्हाला बनवता येईल तेवढं आम्ही खिचडी बनवतो.
हां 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 हां
येताना मुंबईवरनं वाटाणा वगैरे सगळे भांडी वगैरे घेऊन येतो.
झाकण मारा.
हां
त्याचबरोबर अ, जेवढे ब- भाविक आहेत त्यांना
नुसतं तुम्ही करत पाहिजे.
हां
गेली पंधरा वर्ष झाली आम्ही हे नित्य नियमाने करतोय.
म्हणजे लांबचे जे लोक येतात बाहेरगावचे, ते बाहेरून येतात, त्यांना जेवणासाठी एक खिचडी जरी मिळाली तर ते पूर्ण अन्न होतं.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. हां हां
म्हणून आम्ही ते सगळ्यांना मोफत म्हणून असं वाटतो की जे पण बाहेरगावनं येतात त्यांना तो दोन घास भेटतील आणि ते पोट भरून जेवतील.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
आहेत आणि या जवळजवळ आता ज्या वर्षी त्यांचं लग्न झालं त्या वर्षीपासून त्या इथे येतात आणि आता पण त्यांना थोड्या दिवसच आधी खूप त्रास होत होता.
हां हां
अं, म्हणजे त्या अक्षरशः डॉक्टरकडे आम्ही त्यांचे रिपोर्ट्स वगैरे काढले आणि नंतर मग त्यांना आम्ही इथे घेऊन आलो. पण त्यांना आता पण त्यांना सांगत होतो तुम्ही खोलीवर आराम करा, हॉटेलवर थोडं रिलॅक्स व्हा, तर त्यांना तिथे राहायला चैन पडत नव्हतं.
हां हां
ते म्हणाले नाही, मला इथे यायचं आणि छानपणे मस्त फिरता येते आमच्याबरोबर. त्यांचं एज आता अबाव सेव्हन्टी फाय आहे, तरी त्या हौशेने इथे दरवर्षी येतात.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल.
माझी नणंद आहे हा, ती मुंबईला आहे, ती पण आजारी आहे.
हां
तिची सून आहे, ती दरवर्षी आमच्या येते यात्रेला आणि तिचा खूप हातभार आहे हा, हे बनवायला.
धन्यवाद.
हा.
हे बघा, जेवण घेऊन आता तिकडे चालले तिकडे.
आता बोला.
हे बघा, जेवण घेऊन चालले आहेत तिकडे. आता तिकडे वाटप करणार तिकडे जेवण यात्रेकरू माणसांना. यात्रेसाठी येणाऱ्यांसाठी हे जेवण मोफत आहे.
या संजय दादा एक बस.
चांगला दिसलं पाहिजे मी.
नीट पाहून आलास का? हो.
हे बघा, खास मुंबईवरनं इलेले ते माणसं इकडे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इलेले आहेत तिकडे. आणि इकडे मोफत अशी सुविधा इकडे उपलब्ध केलेली आहे यांनी. आणखी थोड्याच वेळात तुमका दाखवतो इकडे. बघा, थंडा वाटप इकडे चालू आहे जोरात इकडे.
नमस्कार मंडळी, जर व्हिडिओ आवडला तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.